राजर्षी शाहू मल्टीस्टेट अर्बनचे विभागीय व्यवस्थापक श्री गोविंद येवले श्रमभूषण पुरस्काराने सन्मानित. प्रतिनिधी गजानन पराड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोज शनिवारला मेहकर येथे केवी प्राईड हॉटेलमध्ये जनस्वप्नपूर्ती परिवाराच्या वतीने आयोजित श्रमभूषण पुरस्कारमध्ये श्री गोविंद येवले, राहणार इसोली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांचे नामांकन करून त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यावेळेस हा पुरस्कार स्वीकारताना त्यांनी या पुरस्काराचे श्रेय संस्थेचे संस्थापक माननीय संदीपदादा शेळके तसेच संस्थेचे अध्यक्षा सौ मालतीताई शेळके यांना दिले आहे. मी जे काही घडलो व समाजामध्ये जे काही माझे व माझ्या गावाचे नाव लौकिक झाले ते राजर्षी शाहू परिवारात काम करत असताना तसेच वन बुलढाणा मिशनचे काम करीत असल्यामुळेच झाले आहे. माननीय संदीपदादा शेळके तसेच संस्थेचे अध्यक्षा सौ मालतीताई शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत असताना ते सामाजिक उपक्रम नेहमीच राबवत असतात. या कामात ते काम करत असताना जनस्वप्नपूर्ती परिवाराने श्री गोविंद येवले यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना श्रमभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यावेळेस प्रामुख्याने माननीय श्यामभाऊ उमाळकर, माननीय प्रकाश मापारी, माननीय माधवराव काकडे, माननीय गजानन मोरे, माननीय विनोदजी बोरे, माननीय नारायणराव काळबांडे, माननीय गुलाबराव शेळके, माननीय अर्जुनराव मगर, माननीय संकेत सावजी यांच्या उपस्थितीत वाशिम शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरणजी सरनाईक साहेब यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळेस गोविंद येवले यांनी स्वप्नपूर्ती परिवाराचे जाहीर आभार व्यक्त केले. Maharashtra news twenty four live जाणेपण प्रतिनिधी गजानन पराड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.